दिलबहार तालीम दिलबहार तालीम नाद खुळा पांढरा निळा रामेश्वर प्रासादिक दिलबहार तालीम.
नमस्कार कोल्हापूर, तुम्ही ऐकताय 90.4 Mango FM आणि आपल्या इथं गणेशोत्सव जो आहे तो खूप मोठ्या पद्धतीनं साजरा होतोय आणि यंदाचा गणेशोत्सव आपण राज्य महोत्सव म्हणून साजरा करतोय महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग यांच्या अंतर्गत. आणि त्याच निमित्तानं 90.4 Mango FM तुमच्यासाठी घेऊन येते आपल्या कोल्हापुरातल्या प्रतिष्ठित मंडळांबद्दल जे ते आपण माहिती घेतोय, त्यांच्या मंडळातल्या लोकांशी आपण गप्पा मारतोय आणि त्याच निमित्तानं एक खूप भारी व्यक्तिमत्व आपल्याबरोबर स्टुडिओमध्ये आहेत, दिलबहार तालीम मंडळचे माजी अध्यक्ष आणि समन्वयक पद्माकर कापसे सर. सर, पहिला तर तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद सर, नमस्कार.
सर, दिलबहार तालीम मंडळ आपल्या कोल्हापूरमधलं एवढं मोठं नाव आहे आणि आपण बघतोय की दरवर्षी आपण काहीतरी नवीन करत असतो. मला सुरुवातीला दिलबहार तालीम मंडळाचा प्रवास जाणून घ्यायचा आहे. एकूणच या संस्थेची स्थापना कशी झाली?
अच्छा, दिलबहार तालीम मंडळ हे म्हणजे आज 141व्या वर्षात पदार्पण करत आहे.
वा.
परंतु त्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी अशी आहे की छत्रपती शाहू पूर्वकालीन ही संस्था म्हणून स्थापन झाली.
हं. हं. वा.
सुरुवातीला या संस्थेचं नाव होतं रामेश्वर प्रासादिक मंडळ, सन 1884 साली.
हं. हं.
रामेश्वर प्रासादिक मंडळ ही स्थापन करताना त्या भागातील म्हणजे कोल्हापुरातील अत्यंत मध्यवस्तीतील ही लोकवस्ती, ज्या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक आहेत, सर्व जाती पगडी लोक आहेत.
हं. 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 बरोबर.
मग त्यामध्ये हिंदू धर्मातले बरेचसे, पोट जातीतले, मुस्लिम होते, जैन लोक होते भरपूर.
हं. हं. वा.
ह्या सगळ्यांनी मिळून या भागात एक चांगल्या पद्धतीने एक व्यायामशाळा निर्माण करावी, तालीम संस्था असावी, तिथं लोकांनी, तरुण मुलांनी शरीर कमवावं, निर्व्यसनी व्हावं, सामाजिक थोडंसं आस्था होती की आपण स्वातंत्र्य मिळवायचं आहे, त्या अर्थानं सुद्धा ही संस्था स्थापन झाली.
हं. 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 बरोबर. वा.
मग ही संस्था स्थापन झाल्यानंतर ह्या संस्थेचं कालांतरानं दिलबहार तालीम मंडळ असं नाव झालं.
हं. हं.
आणि या संस्थेच्या वतीनं अनेक अर्थानं सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक म्हणा, सांस्कृतिक, विधायक अर्थानं वेगवेगळ्या सण म्हणा किंवा उत्सव म्हणा असे साजरे होतात.
हं. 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 हं.
दिलबहारमध्ये बघितलं तर सर्व जाती धर्मीयाचे लोक तर आहेतच. म्हणजे आता साधं गणेशोत्सवमध्ये जो आता सुरू आहे सध्या, जो महाराष्ट्र शासनानं राज्य महोत्सव म्हणून त्याला मान्यता दिलेली आहे, त्याचं स्वरूप खूप मोठं आहे.
हं. बरोबर. बरोबर. हं.
म्हणजे दिलबहारचं नाव हे मला वाटतं फक्त जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण राज्यातसुद्धा चांगलं अभिमानाने घेतलं जातं, कारण तिथं सगळे तरुण वर्ग खूप मोठा आहे आणि तरुण वर्गाचा जो आवडता खेळ आहे तो फुटबॉल.
बरोबर. हं. हं. बरोबर.
फुटबॉल हा दिलबहारचा मानबिंदू आहे.
हं.
आणि यामध्ये सुद्धा अनेक ट्रॉफ्या किंवा अनेक स्पर्धेमध्ये दिलबहारनं सहभाग घेतला आणि ट्रॉफ्या मिळवलेल्या आहेत.
हं. हं. हं.
दिलबहारबद्दल सांगायचं झालं तर या दिलबहारचं सर्वेसर्वा म्हणजे माजी महापौर रामभाऊ फाळके यांच्या मार्गदर्शनाखाली आणि विनायक फाळके जे त्यांचे पुतणे आहेत त्यांचं सोनं नेतृत्व आहे.
हं. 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 हं.
कुठं तर एखादी संस्था जर असेल तर एक चांगलं भक्कम ज्याचं नेतृत्व असतं त्याच्या नेतृत्वाखाली ही संस्था भरते.
हं. हं. बरोबर.
या दिलबहार तालीमीचं नाव मला बऱ्याच जण विचारतात की दिलबहार तालीम मंडळ हे नाव कसं झालं.
हं. हं.
दिलबहार म्हणजे एक वेगळं चैतन्य, एक वेगळं उत्साह.
बरोबर.
2004 साली दिलबहार तालीमनं 125व्या वर्षात पदार्पण केलं.
हं. हं.
मग शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष ज्यावेळेला लागलं त्यावेळेला रामभाऊ फाळकेंना वाटलं की बाबा आपण एक गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करू.
हं. बरोबर. हं.
आधी साजरा होत होता परंतु तो जरा भव्य आणि त्याचा परीघ मोठा व्हावा आणि तिथं धार्मिक अधिष्ठान यावं अशा अर्थानं तो साजरा करायची संकल्पना सुरुवातीला आमची होती.
हं. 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 हं.
त्यामध्ये मग त्यांची दृष्टी अशी होती की बाबा एक मूर्ती छानपैकी असावी, मग त्याचं नाव काय असावं अशा अर्थानं.
बरं. हं.
तर आम्ही ठरवलं की बाबा एक कोल्हापूर करवीरचं दैवत जे आहे ते ज्योतिबा आहे आणि ज्योतिबाला दख्खनचा राजा असं म्हटलं जातं.
बरोबर. हं.
दख्खनचा राजा या नावानं ह्या मूर्तीची प्रतिष्ठापना आता केली जाते.
हं.
म्हणजे दिलबहारचा तो गणेशोत्सव जो आहे तो खऱ्या अर्थानं धर्मोत्सव आणि लोकोत्सव म्हणून आम्ही आता साजरा करतो, लक्षात घ्या.
हं. हं. हं.
तर त्या वर्षी आम्ही गणेशोत्सव सुरुवात केली. पर्यावरणपूरक किंवा म्हणजे ज्यावेळेला आमच्या इथं मान्यवर येतात त्यांना आम्ही पुष्पगुच्छ देत नाही, रोपं देतो, वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांचे सत्कार करतो.
हं. हं. हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं हिंदू संस्कृतीमध्ये पंचायतन याग म्हणजे 5 देवतांची जी पूजा आहे ती पूजा आणि त्याची फलप्राप्ती होते ती विश्वव्यापक विश्वशांतीचा तो याग आहे, म्हणजे तो यज्ञ आहे म्हणा, होमवन आहे.
हं. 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 बरोबर. हं. हं.
तर त्यासाठी तिरुपती हैदराबादहून जवळपास एक टीम येते 11 लोकांची.
हं. हं.
ते शास्त्र पारंगत आहेत आणि संपूर्ण संस्कृतमध्ये त्यांचं पठण, जाप्य पठण वगैरे होत असतं.
हं. वाह!
तर पहिल्या दिवसापासून या होमवहनामध्ये जे व्यक्तिगत स्तरावर कुणाला ते पंचायतन याग करता येत नाही, त्याचा खूप मोठा खर्च आहे, खूप मोठा परीघ मोठा आहे.
हं. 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 बरोबर.
त्यामुळं आम्ही त्या एकत्रित सगळ्यांना बोलवतो आणि त्यामध्ये संधी देतो लोकांना.
हं. हं.
आता बऱ्याच लोकांची नोंदणी पण झालेली आहे.
हं.
तर त्यामध्ये आलेल्या लोकांना इतकी अनुभूती आलेली आहे चांगल्या पद्धतीनं.
हं.
काही लोक संकल्प बांधतात, त्याचे संकल्प पूर्ती झालेले आहे.
हं. बरोबर.
आणि हेच लोक संध्याकाळी रात्री आमची आरती जी होती गणेशोत्सवमध्ये ती आरती बरोबर 8ला चालू होते.
हं. हं.
म्हणजे आम्ही अनेक मान्यवरांना वेगवेगळ्या स्तरावरील लोकांना, म्हणजे सामाजिक, धार्मिक सगळ्या स्तरावरती लोक मान्यवर जे आहेत, राजकीय स्तरावरती लोकसुद्धा असतात, सगळ्या लोकांना आम्ही निवडक लोकांना आणतो.
हं. हं.
काही त्यामध्ये देणगीदार असतात, काही लोक भक्त गण असतात, त्या लोकांना आम्ही बोलवतो आणि तिथं जी आरती होते ती मला वाटत नाही, म्हणजे मी अभिमानानं सांगतो की कोल्हापुरात तर निदान कुठं होत नाही, कारण आरतीचं ते महत्त्व असं आहे की संस्कृतमध्ये ते होतं आणि जवळजवळ एक 15-20 मिनटं ती आरती चालते आणि आल्यानंतर जो काय संस्कार आहे म्हणजे तिची ती आराधना केली जाते गणपतीची वगैरे, तर त्यामध्ये केवळ आणि केवळ भक्तिभाव आहे आणि त्यामध्ये जो आनंद मिळतो, म्हणजे भक्तिमार्गात आनंद मिळतच असतो, पण तो एक निखळ आणि निर्मळ आनंद मिळत असतो.
हं. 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 बरोबर. हं. हं. बरोबर.
आणि त्यासाठी बरेच जण लोक म्हणतात की आम्हाला यावेळेला आरतीचा मान द्या, अशा पद्धतीनं ती आरती होते.
हं. वाह!
आता यामध्ये अथर्वशीर्ष जो आपला खऱ्या अर्थानं तो धार्मिक एक जाप्य पठणाचा उपक्रम जो आहे तो गेल्या जवळपास नाही म्हटलं तरी 2004 पासून आमची जी सुरुवात झाली, जी गणपती पूर्वी बसत होता आणि एका अर्थानं आम्ही कार्यक्रम करत होतो, पण खरी सुरुवात झाली 2004 पासून.
हं, हं. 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 हं.
आणि त्यामध्ये अथर्वशीर्ष पठण, जाप्य पठण, कोल्हापुरात श्री महालक्ष्मी मंत्र पठण म्हणून आहे, जे ज्याचे भावे काका आहेत, आता गुळवणी काका पण आहेत बघतात, आणि त्यांचा एक महिला वर्ग आहे, ते वर्षभर ते जाप्य पठण वर्ग चालतो, त्या लोकांना आम्ही बोलवतो आणि त्या ठिकाणी आम्ही तो कार्यक्रम करतो.
हं. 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 वाह! आणि मला सांगा की कोणत्या प्रकारचे सामाजिक उपक्रम आपण राबवतोय?
सामाजिक उपक्रमातून सुद्धा आता यंदाच्या वर्षी तुम्ही जर बघितला तर आरोग्य शिबिर घेतलेलं आहे.
हं. हं.
मग त्या आरोग्य शिबिरमध्ये हार्ट विकाराने त्रस्त आहेत लोक, त्याचं कार्डिओग्राफ काढून BP चेक करून त्यांना उपचार करून, काही शासकीय योजना तर त्यांचे काही एन्जिओग्राफी करून, एन्जिओप्लास्टी किंवा बायपास अशा पद्धतीने सुद्धा त्यांना आम्ही नोंदणी करून घेऊन ते शिबिर यावर्षी सुद्धा होतं आहे.
हं. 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 वाह!
कान नाक घसा आहे, दंतचिकित्सा आहे, त्यानंतर जनरल आहे.
हं.
म्हणजे थोडक्यात काय की या निमित्तानं आपण गणपतीचा उत्सव साजरा करत असताना सामाजिक बांधिलकी आणि सामाजिक जाणीव ही ठेवून आपण कार्यरत राहिलं पाहिजे आणि तरच नव्या येणाऱ्या पिढीमध्ये सुद्धा आपण संस्कार करू शकतो.
बरोबर. हं. बरोबर. बरोबर.
अशा अर्थानं हा गणेशोत्सव एक लोकोत्सव म्हणून आम्ही साजरा करतो.
वाह!
रक्तदान शिबिर आहे. गेल्या वर्षी मला वाटतं 200च्या पुढं रक्त संकलित झालं.
हं. हं. हं.
तरुण वर्गाला निदान बाबा राष्ट्रीय कर्तव्याची जाणीव करून देतो आम्ही.
हं.
तर यंदासुद्धा रक्तदान शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे.
हं.
अशा अर्थानं बरेचसे उपक्रम आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम असतात. आता मी सांस्कृतिक क्षेत्रात असल्यामुळं थोडंसं भक्तिभाव गीतांचे कार्यक्रम आम्ही शेवटच्या दिवशी करतो व्यासपीठावर आणि त्यामध्ये निखळ लोकांना एक सांस्कृतिक आनंद, त्यामध्ये भक्तिगीतं असतात, काही भावगीतं असतात, अशा अर्थानं तो कार्यक्रम आम्ही करत असतो.
हं. वाह! हं. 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 हं.
आणि गणपतीचं आगमन जे होतं ते आगमन म्हणजे आम्हाला पारंपरिक वाद्यातूनच करायचं असतं.
हं. बरोबर.
आता आजसुद्धा आले होते शाहू गर्जनाचे, म्हणजे आगमन आमचं झालंच, परवा दिवशी झालं.
हं. हं.
एक दोन दिवस आदल्या दिवशी होतं, यावर्षी जरा लवकर झालं.
हं.
तर त्यावेळेला शाहू गर्जना म्हणून एक ढोल पथक आहे, त्यामध्ये जवळजवळ 65 लोकांचा सहभाग होता ढोल घेऊन.
हं. वाह! हं.
त्यामध्ये जवळजवळ निम्मी संख्या ही मुलींची होती, कारण मुलींची संख्या, मुली ह्या मर्दानी खेळामध्ये मुलीसुद्धा प्रावीण्य मिळवतात आणि त्यांचा सहभाग असतो.
हं. हं.
त्यामुळं आम्हालासुद्धा त्या अर्थानं मी ते शाहू गर्जनाचं आम्ही निवड केली.
हं.
त्यामागं भावना अशी असते की सर्वांना आपण सहभागी करून घ्यायचा.
बरोबर.
काही ज्येष्ठ नागरिकांना आम्ही सत्कार करतो, काही शिक्षकांचा येतात, शिक्षक दिनानिमित्त सत्कार केलेले आहेत.
हं. हं.
अनेक अर्थानं सामाजिक जाणीवेतून आम्ही हे गणेशोत्सव एक लोकोत्सव म्हणून साजरा करतो.
हं. म्हणजे हे सगळं तर आहेच. मला एक तुम्ही मगाशी डॉल्बीचा जो विषय काढला, तर मला यावर विचारायचं आहे की आपण बघत होतो की मागच्या काही वर्षभरात कोल्हापूरमध्ये मोठ्या प्रमाणात डॉल्बी असोत किंवा लेझर असोत, तर बऱ्याच मंडळांनी पुढे येऊन जो इनिशियल घेतलाय पारंपरिक आपली वाद्य वापरायची, तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
बरोबर. नक्कीच. मी जवळपास सलग 3 वर्ष अध्यक्ष होतो. त्या कारकिर्दीत मी अध्यक्षपद घेताना सांगितलं होतं, म्हणजे अर्थात अलीकडची पिढी थोडीशी अनुकरणीय आहे, त्यांचा समज नसतो, त्यांना अनुभव नसतो, त्यांना त्याचे दुष्परिणाम माहीत नसतात किंवा कुणी संस्कारित करत नसतं.
हं. हं. बरोबर. हं. हं.
म्हणून माझ्यापासून सुरुवात केली.
वाह!
मी म्हटलं बाबा आवाजाचं प्रदूषण 2000 साली सुप्रीम कोर्टानं एक ठराविक रेंजपर्यंत आवाज काढला पाहिजे.
हं. बरोबर. हं, हं.
विभाग आहे त्यात, औद्योगिक असेल, रहिवासी असेल किंवा हॉस्पिटल कोर्टच्या ठिकाणी असेल, घरगुती ठिकाणी असेल, त्याचे एक डेसिबल असतं, हे मोजमाप करणारे यंत्र.
हं. बरोबर. हं. हं, हं. हं.
तर त्या पद्धतीनं त्याचं प्रदूषण होऊ नये, त्याचे फार मोठे दुष्परिणाम आहेत.
हं.
म्हणजे परवासुद्धा पोलीस खातं दरवर्षी प्रयत्न करतं, पण ते कोणत्याही परिस्थितीत लावायचं नाही.
हं.
पारंपरिक वाद्यातूनच आपल्याला कर्णप्रिय, कर्कश नाही किंवा शरीराला इजा होणारं, काही इतके वाईट परिणाम झालेले आहेत, काही ठिकाणी भिंती पडलेली आहेत, काही मुलांना हार्ट अटॅक आलेले आहेत, कानाची बधिरता झालेली आहे, कानाचे पडदे पडल्यानंतर परत ते कान परत तुम्हाला ऐकू येत नाही, इतके दुष्परिणाम आहेत.
बरोबर. हं. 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 बरोबर. हं. हं.
त्याची जाणीव करून देण्यासाठी ज्यावेळेला पोलीस प्रशासन ज्यावेळेला अशा पद्धतीने जागृती करते, त्यामध्ये मी हिरिरीने भाग घेतलेला आहे.
हं. हं.
मला वाटतं 3-4 चॅनलवर जी 24 तास असेल, IBN Lokmat त्यावेळेला होतं, तास तासभरमध्ये मी त्यावेळेला सहभाग घेतला होता.
हं. हं. हं.
म्हणजे थोडक्यात त्या तालीम संस्थेचे किंवा मंडळाचे जे ज्येष्ठ लोक असतात किंवा अनुभवी असतात, थोडेसे पुढाकार घेतलेले लोक असतात, त्यांनी थोडा या बाबतीत आपल्या मंडळामध्ये जागृती केली पाहिजे.
हं. हं. हं.
मी त्यावेळी केली होती, डॉल्बी लागला नव्हता किंवा लागत नाही.
हं. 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 हं.
आमची पण भूमिका हीच आहे की फार विचित्र तो विषय आहे आणि पोलीस प्रशासन करतं, पण पोलीस प्रशासनाला सुद्धा मी एक ह्या निमित्तानं निवेदन करू इच्छितो.
हं. हं.
की आपण चांगल्या पद्धतीनं, मला वाटतं विजय जाधव सर होते, त्यांनी वर्षभर केलं होतं, म्हणजे प्रदूषणमुक्त, डॉल्बीमुक्त गणेशोत्सव मागच्या वेळेला सुद्धा झाला होता तो प्रकार.
हं. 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 हं.
आणि काय होतं आहे, पोलीस प्रशासन त्यांच्या पद्धतीनं कायद्याचं त्यांना कायदा सुव्यवस्था राखावं लागतं, त्याची ती नैतिक कायदेशीर जबाबदारी आहे, त्यांच्या परीनं ते व्यवस्थित करतात, मिटिंग घेतात.
बरोबर. हं. बरोबर. हं.
पण त्या मिटिंगमध्ये जे डॉल्बी मागे लागलेले होते त्या लोकांना सुद्धा बोलवायला पाहिजे, ते येत नाहीत.
हं. बरोबर. हां.
म्हणजे ते थोडंसं त्यांच्या दृष्टीनं पोलीस प्रशासन आतासुद्धा गुप्ता सरांचं मी खरोखर कौतुक करतो.
हं.
त्यांनी तर कालच एका चॅनलला मुलाखत दिली की प्रदूषण मुक्त म्हणजे आवाजाचं प्रदूषण म्हणा किंवा लेसरचं तर इतकं भयानक आहे सर, डोळे जातात, म्हणजे प्रचंड तो दिसतो, टीव्हीवर बघताना सुद्धा त्याच्याकडे बघायला होत नाही आणि प्रत्यक्ष लेसरच्या आणि शेवटी नाईलाज म्हणून लोक ते त्याच्या सामोरं जातात.
हं. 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 हो. बरोबर. हं.
तर हे भयावह चित्र आहे, ते संपूर्ण बंद झालं पाहिजे असं मत आहे माझं.
नक्कीच.
कारण आणि शेवटी काय होतं माहिती आहे काय, काही करतात पण ते थोडंसं त्यांच्या जबाबदार लोकांनीसुद्धा किंवा तरुण पिढीनेसुद्धा तर समजून घ्यायला पाहिजे की त्याचे धोके किती आहेत, प्रचंड आहेत.
हं. हं. हं.
नंतर बैल गेला झोपा गेला असं व्हायला नको.
हं.
दुष्परिणाम झाल्यानंतर डोळे उघडण्यापेक्षा सुद्धा आपण ते थोडंसं सावधपणे काम केलं पाहिजे.
हं. मला पण तेच वाटतं, की आपण प्रदूषणमुक्त केलं पाहिजे आणि त्याच निमित्तानं तो एक अवेअरनेस पसरवायला आपलं महाराष्ट्र शासन ज्यानं गणेशोत्सवाला राज्य महोत्सव म्हणून घोषित केलंय. सो त्या कार्यक्रमात नक्कीच भर पडेल. मला एक तुम्हाला विचारायचं आहे, की म्हणजे मी बघितलं यावर्षीचं जे डेकोरेशन आहे, तर एंट्रीलाच कमानीवर देवीचा एक भव्य प्रतिकृती आपण तयार केली आहे. तर यावर्षीचा गणेशोत्सव नेमका आपण कसं साजरा करणार?
नाही, या वर्षीचं नाही तर गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे 2004 पासून आम्ही त्याला व्यापक रूप दिलं.
हं. हं. हं.
त्या अर्थानं धार्मिकच अधिष्ठान त्या मंडपामध्ये म्हणा किंवा एकंदरीत पौराणिक किंवा इतिहासकालीन किंवा धर्मशास्त्रामध्ये ज्या ज्या काही देवदेवता आहेत त्याचं स्मरण व्हावं किंवा त्यांचं पूजन व्हावं किंवा नव्या पिढीला त्यांचं संस्कार व्हावेत अशा अर्थानं व्यापक स्वरूपात ते तिथं हे केलं जातं आहे.
हं. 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 बरोबर.
तर नवनाथांचं पण होतं बऱ्याचशा अर्थानं म्हणजे होतं.
हं. बरोबर. हं.
काही आता जे देवदेवताबद्दल आपल्या तिथं त्या मंदिराकडे जाता येत नाही तिथली सुद्धा हे होतं.
हं. बरोबर.
तर ह्या वर्षी आम्ही केलं की करवीर निवासिनी आई अंबाबाई, म्हणजे आई अंबाबाईच आपण म्हणतो, महालक्ष्मी आपण म्हणतो सर्रास, परंतु आई अंबाबाई हे सर्वार्थून आपल्याला आहे.
हं. हां, हां. हां. हं. हं.
तर हे आई अंबाबाईचं वरदहस्त आपल्या या करवीर नगरीत आहे. तर तिचं संपूर्ण मुखवटा जो आहे तो दर्शनी केलेला आहे.
हं. हं.
काही कळस आहेत म्हणजे मंदिराचे, त्या अर्थाने उभे केलेले आहेत.
हं. हं.
आणि आतमध्ये गेल्यानंतर मात्र नवदुर्गाचा गाभारा केलेला आहे.
वाह!
तर नवदुर्गाचा गाभारा कशा अर्थाने केलेला आहे, तर त्यामध्ये 9 देवता आहेत, म्हणजे 8 एका 4 बाजूला आणि एका 4 बाजूला आणि पुढं अंबाबाई आहे.
हं. हं.
अशा अर्थानं ते नवदुर्गाचा एक गाभारा तयार केलेला आहे. आल्यानंतर एक लोकांना म्हणजे भक्तांना एक चांगल्या पद्धतीने एक वातावरण निर्माण व्हावं आणि त्या देवाबद्दलसुद्धा चांगल्याबद्दल माहिती व्हावी आणि आम्ही ती सतत सांगत असतो.
हं. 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 बरोबर.
या आरतीच्या वेळेला केवळ आरतीच होत नाही, आरतीच्या वेळेला पार्श्वभूमी सांगतो आमच्या यावेळी उत्सवाचं स्वरूप काय आहे, उत्सवामध्ये नेमकं आम्ही काय करतोय, काय करणार आहोत, याचंसुद्धा आम्ही लोकांच्यापर्यंत पोचवतो.
हं. हं. हं, हं. हं. वाह! सर, या मुलाखतीनिमित्त तुम्हाला आजच्या या तरुण पिढीला काय संदेश द्यायचा आहे?
तरुण पिढी म्हणजे मी फक्त माझ्या मंडळापुरतं म्हणत नाही आहे.
हं.
ओव्हरऑल हा गणेशोत्सव ज्या उद्देशानं आपल्या लोकमान्य टिळकांनी सुरू केला, त्यावेळच्या तत्कालीन परिस्थितीत स्वातंत्र्य मुक्तीचा म्हणजे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी एक त्यांनी सार्वजनिक ठिकाणी लोकांनी यावं, मग ते काय तर निमित्ताने येण्यासाठी त्यांनी एक गणपतीचं स्वरूप त्यांनी केलं सार्वजनिक.
हं. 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 बरोबर.
घरगुती स्वरूपात त्याची पूजा अर्चा होत होती, पण सार्वजनिक ठिकाणी त्यांनी एक मंडळ स्थापन केलं, ते आजही आहे ते.
हं. हं.
आणि पुण्यामध्ये ती सार्वजनिक गणपतीचा उत्सव सुरू झाला.
बरोबर.
मग त्यावेळच्या संकल्पनेत काय होतं की आपल्याला स्वातंत्र्याचा एक संदेश सार्वत्रिक एकत्र यावा, तो एक होता.
हं. हं. बरोबर.
पण आजकाल काय झालं की आजकाल खूपच प्रगत झालेलं आहे. तंत्रज्ञान असेल किंवा कुठलीही क्षणात गोष्ट आपल्याजवळ येते, मग चांगली येते तशीच वाईट पण येते.
बरोबर. हं.
मग वाईटातून वाईट संस्कार घडले तर ती तरुण पिढी जी आहे ते अज्ञानी असते, तरुण असतं, रक्त सळसळत असतं, अनुभव झालेले नसतात.
हं. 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 हं.
आणि आईवडिलांचं आता पहिल्यासारखं म्हणजे आपली भौतिक साधनं सुविधासाठी एवढं मागे लागले लोक की वेळच नाही आहे लोकांना संस्कार करायला किंवा शिस्त लावायला.
हं. हं. हं.
पूर्वी शिस्त लागायचे, ढीगभर पोरं असायची, तरीसुद्धा ते संस्कार होत होते, कारण त्यावेळेला मर्यादित सगळं स्वरूप होतं.
बरोबर. हं. हं.
आता आम्हाला वाटतं की गणेशोत्सव एक माध्यम, त्यावेळेला जे टिळकांनी बघितलेलं स्वप्न की स्वातंत्र्य मिळवण्यासाठीचं माध्यम, तसं तरुणांना नव्या पिढीवर चांगले संस्कार घडावेत, ते धर्माच्या आणि गणेश मूर्तीसमोर जो उत्सव करतो त्याचं पावित्र्य बिघडता कामा नये, म्हणजे त्याचं पावित्र्य राहिलं पाहिजे.
हं. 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 बरोबर. हं.
म्हणजे अलीकडे जर बघितलं तर अनेक अर्थानं पावित्र्य बिघडत चाललेलं आहे.
हं.
म्हणजे गणपती चं जवळपास आता आमच्या मंडळात आमचे जे रामभाऊ फाळके साहेब म्हणा, विनायक फाळके साहेब, त्यांचं जरासं कमांड आहे, थोडंसं ते तरुण वर्गाला सांगत असतात, तरुण वर्गसुद्धा त्यांना ऐकतो असतो.
हं. हं. हं.
तसं प्रत्येक मंडळामध्ये एक कमांडर असायला पाहिजे, म्हणजे जो बुजुर्ग आहे, ज्येष्ठ आहे, अनुभव आहे, त्यांनी हे बदलतं स्वरूप जे आहे ते बदलतं स्वरूप स्वीकारायला हरकत नाही, पण तरीसुद्धा त्याच्या बदलतं स्वरूपाला काही कलंक लागू नये किंवा समाजामध्ये वाईट प्रघात पडू नयेत आणि तरुण पिढी नासवली जाऊ नये किंवा बिघडू नये, अशा पद्धतीचं आपण एक काळजी घ्यायला पाहिजे.
बरोबर. हं, हं. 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 नक्कीच.
त्यामुळं एक धार्मिक पावित्र्य असावं मंडपामध्ये. आरती जशी आम्ही करतो, पंचायतीने एकसारखं करतो, त्या दरबारामध्ये वेगवेगळ्या देवदेवतांचं स्मरण व्हावं, त्यांची स्मृती व्हावी, त्यांचं पूजन व्हावं अशा अर्थानं आता शीर्ष असेल, रक्तदान असेल किंवा इतर काही सांस्कृतिक कार्यक्रम असतील, ह्या सगळ्यातून त्या नव्या पिढीला जे दिसतं समोर किंवा ज्यात सहभाग होतो ते ते स्वीकारतात ना.
हं. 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 हं.
त्यामुळे चांगलं स्वीकारण्यासाठी प्रत्येक तरुण मंडळांनी, तालीम संस्थांनी पूर्वीसारखंच या जे संस्कार घडवत होते तसे आपण पण घडवण्याची नैतिक जबाबदारी स्वीकारावी, तरच खऱ्या अर्थानं गणेशोत्सव हा धर्मोत्सव पण होईल आणि लोकोत्सवसुद्धा होईल.
हं. हं. बरोबर. बरोबर.
आणि ज्या अर्थानं महाराष्ट्र राज्य शासनानं या वर्षीपासून राज्य शासनाचा हा राज्याचा उत्सव म्हणून साजरा केला आहे, म्हणजे प्रमुख हा उत्सव केलेला आहे गणपतीचा, गणेशोत्सव, तर त्या राज्य शासनाच्या उत्सवातून जो काय त्यांचा हेतू असेल, उद्देश असेल, तो सफल करण्याची आपली जबाबदारी नैतिक सर्व मंडळावर पडलेली आहे.
हं. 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 बरोबर.
अशा अर्थानं तो गणेशोत्सव साजरा केला जावा.
धन्यवाद सर, तुम्ही इथं आलात, एवढी चांगली माहिती दिलीत, एवढं चांगलं बोललात. Thank you so much. आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी 90.4 Mango FM कडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आणि आम्ही सुद्धा आमचे काका जे होते, कदम काका, त्यांचे चिरंजीव आशिष काका आणि ॲडव्होकेट विनय काका, ह्या दोघांनी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये खरं बघितलं तर काकांचं स्वप्न होतं, म्हणजे अशा अर्थानं आमची मुलं त्यांनी चांगल्या पद्धतीने वारसा जपावा, ते जपत आहेत.
हं. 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 हं.
आणि Mango FM मध्ये आल्यानंतर इतका आनंद होतो, इतका प्रसन्न होतो की मुलाखतीसाठी नाही तर वारंवार यावं.
हं.
आणि खऱ्या अर्थानं जर बघितलं तर सकाळी 7 पासून रात्री 11पर्यंत अव्याहतपणे इतकं चांगल्या पद्धतीनं लोकांना त्यांनी इथं सादर करतात.
हं.
आणि तीच काकांचा जो वारसा जो आहे प्रसारमाध्यमातून जनजागृती चांगल्या अर्थानं संस्कार करावेत समाजामध्ये, तशा पद्धतीने ते करतात.
हं. हं. हं.
त्याबद्दल आशिष कदम साहेबांनी मला इथं बोलवलं त्याबद्दल मी धन्यवाद.
परत एकदा खूप खूप धन्यवाद. आणि कोल्हापूरकर, हे होते दिलबहार तालीम मंडळाचे माजी अध्यक्ष आणि समन्वयक पद्माकर कापसे सर. तर परत एकदा तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि कोल्हापूरकर, ऐकत राहा 90.4 Mango FM आणि तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. Stay tuned Kolhapur.
दिलबहार तालीम दिलबहार तालीम नाद खुला पांढरा निळा रामेश्वर प्रासादिक दिलबहार तालीम.